आता हे तिथे जाऊन सांगतील का समृद्धी महामार्गावर मतदार आमदार चंद्रकांत सोनवणेमुळे पडलं बुवा, लता सोनवणेमुळे पडलं. आता कुठल्या तालुक्यात ऍक्सिडेंट होत नाहीये, कुठल्या तालुक्यात ऍक्सिडेंटमध्ये माणसं मरत नाहीये, फक्त चोपडा तालुक्याचे रस्ते एवढे खराब झाले की माणूस बाहेर निघाला की ऍक्सिडेंटमध्ये मरतोय. असं हे काय वेळा डॉक्टरला वाटायला लागलेलं आहे. मला तर बुद्धीची कीव करायची वाटते हो त्यांच्या. अरे एवढ्या हार्द्याड गुंडाने पिवळे होऊ नका, अजून आमदारकी खूप लांबचा प्रवास आहे आणि जनता कोणाबरोबर हे जनता तुम्हाला इलेक्शनमध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला दोनदा दणका दिला, तिसऱ्यांदा दणका द्यायला जनता तयारच आहे. कोविडच्या कालखंडामध्ये आपण काय काय केलं साऱ्या जनतेला माहिती आहे. कट प्रॅक्टिस कोण करतं, मेडिसिनमध्ये पैसे कोण खाते चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मला बोलायचं नव्हतं पण नाही इलाज तर काही गोष्टी बोलायला लागल्या. मी कधी जातपात धर्म पंथ पाहिला नाही. विकास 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 हा स्वप्न घेऊन आम्ही सातत्याने काम करत असतो. पण तो विकास करत असताना आम्ही हा विचार करत नाही की हा कोणत्या जातीचा आहे, कुठलं गाव आहे, मतं दिले की नाही दिले. काही गावांनी मतं दिली नाही म्हणून आम्ही विकास करत नाही असं नाही. आपल्या स्टेजवर बसलेले एक आमचे पदाधिकारी आता मार्केटला संचालक आहे, समोर बसलेले विचारून घ्या. पहिल्या वेळेला ज्या वेळेला मी आमदारकीला उभं होतो यांच्या गावात मला फक्त चार मतं होती. रावसाहेब पाटील हे बसलेले, दोन मिनिटं उभे राहा रावसाहेब पाटील. हे रावसाहेब पाटील यांच्या गावात मला फक्त चार मतं होती. ज्यावेळेला चौदाच्या इलेक्शनला मी निवडून आलो त्यावेळेला मागच्या वेळेला ऐंशी टक्के आमदार लता सोने त्यावेळेला यांनी मतदान केलं का? त्यांच्या गावामध्ये आम्ही विकास केला. आम्ही हा विचार नाही केला की रावसाहेबच्या गावाने आम्हाला चारच मतं दिली. आम्ही हा विचार केला की आपण कुठेतरी चुकलो असो. माणूस चुकतो, चुकत नाही असं नाही, पण काम करत असताना आम्ही चुका टाळत असतो आणि सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन जाण्यावर काम करण्याचा आमचा प्रयत्न चालू असतो. त्यामध्ये आम्ही कुठेही मागे पुढे राहत नाही. आज आपल्याकडे बावन्न पाडे असे आहेत की ज्या पाड्यांना महसूलचा दर्जा नाही. त्या बावन्न पाड्यांना महसूलचा दर्जा जर भेटला तर त्यांना साऱ्या सुविधा आम्हाला सहज देता येतील. पण दुर्दैवाने त्या बैठकी लागत नाहीत. आमचा सातत्याने प्रयत्न असतो कलेक्टर महोदयांजवळ की साहेब आमच्या बावन्न पाड्यांना तुम्ही महसूलचा दर्जा द्या, जेणेकरून आम्हाला त्या शाखांनी सर्व सुविधा देता येतील. प्रत्येक पाड्यावरती आपण पेयजल योजना दिली, प्रत्येक पाड्यावरती आता कामं चालू आहेत. पुन्हा पुढच्या आठवड्यात आपल्या पाड्यांचे कामं नावं येतील की ज्या गावांमध्ये आपण कामं टाकलेले आहेत. पण दुर्दैवाने काही लोकांना विकास सहन होत नाही. पस्तीस वर्षाचा कालखंड आणि या दहा वर्षाच्या कालखंडाचं ज्यावेळेला मूल्यमापन कराल त्यावेळेला तुमच्या स्वतःच्या लक्षात येईल की कालखंडामध्ये कोणाचा विकास झाला आणि कोणाच्या दृष्टिकोनातनं तालुक्याच्या विकासाकडे गेलं. आपल्याला भरपूर कामं करायची अजून. कब्जानं सबस्टेशनचा एक विषय राहिलेला आहे. त्या कब्जानं सबस्टेशनचा विषय बोलताना तुमच्यातल्या काही लोकांनी सुटला.
त्याच्यासाठी साडेआठ कोटी रुपये लागतात. ते प्रकरण आपण फिरवतोय. फॉरेस्टच्या साऱ्या परमिशन आणल्या, त्याला साडेआठ कोटी रुपये फॉरेस्ट डिपार्टमेंटला वर्ग करायचे आणि साडेआठ कोटी रुपये वर्ग झाल्यानंतर फॉरेस्टमधनं ती सुद्धा परवानगी होईल आणि वर जी विजेची समस्या होते झालेली ती समस्या आपल्याला सोडवते. मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे की कामं चांगल्या क्वालिटीचे करून घ्या. ही आश्रमशाळा बनत असताना आपण स्वतः लक्ष ठेवा, नाहीतर काय होतं, आम्ही कामं मंजूर करून आणतो. चार महिन्यापूर्वी आम्ही जवळजवळ सहाशे शहाऐंशी कामांचं भूमिपूजन केलं. आता सहाशे शहाऐंशी कामावर आमदार उभं राहू शकत नाही, काम बघू शकत नाही. जनतेचं कर्तव्य असते की जनतेने स्वतः थांबून त्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि चांगलं काम करून घेतलं पाहिजे. ठेकेदार कोणी असू द्या, माझा भाऊ असला तरी माझा भाऊ इकडे काम घेतच नाही, असला तरी मी तुम्हाला सांगतो की त्याचे काम खराब केलं तर मला फोन करा, मी स्वतः येऊन ते काम बंद पाडेल आणि चांगल्या क्वालिटीचं काम करून घेईल. आपली ही शाळा जी होते या शाळेच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला हेच सांगतो की या ठिकाणी चांगलं काम कसं करून घेता येईल. ठेकेदारलाही नम्र विनंती करेल, वाघ नावाचे ठेकेदार आहेत धुळ्याचे, कदाचित नाही तर काय होईल, काही लोक सांगतील की आमदाराचा नातेवाईक आहेत. सध्या अफवांचं पीक पसरलेलं आहे आणि अफवा पसरवायला तालुक्यामध्ये काही काही लोक जे ज्यांनी कामं केलं नाही ते मात्र अफवांचं दुकान जोरात चालवतात. लोकसभेच्या वेळेला पाहिलं तुम्ही की लोकसभेच्या वेळेला अफवा पसरवली गेली की जर बुवा मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान झाले तर आपलं संविधान जे आहे, संविधान बदलतील, संविधान बदलवतील आणि आमच्या साऱ्या फॅसिलिटी जे आहे त्या काढून घेतील. पण तसं होणार नाही जोपर्यंत आदिवासी जिवंत आहे. आदिवासाच्या रक्ताचा एक आणि एक थेंब आम्ही त्या कामी अनुपान आमच्या सोयी सुविधा उपलब्ध ज्या आहे त्या बंद पडू देणार नाही या ठिकाणी नम्रपणे सांगतो. आणि मोदी साहेब तसं करणार नाही. पण दुर्दैवाने तो प्रपोगंडा केला गेला. त्या प्रपोगंडामुळे आमच्या वरच्या पट्ट्यामुळे थोडेसे काही लोक द्विधा मनस्थित आले आणि आमच्या या खालच्या साईडला थोडंसं आमच्या भाजप पक्षाला, मित्र पक्षाला थोडी मतं कमी पडली. मी आपल्याला ही विनंती करणार आहे की यातनं आपलं नुकसान होतं. आज आपण जर त्या मंत्री महोदयांकडे कामं मागायला गेले ते म्हणतील की मला या पट्ट्यामध्ये थोडं कमी मतं कमी मतं का पडली तर त्याला काही कारण असतील. पण भविष्यामध्ये जर आपल्याला विकासाबरोबर राहायचं असेल, या परिसराचा संपूर्ण विकास करून घ्यायचा असेल, प्रवाहामध्ये यायचं असेल तर आपण साऱ्यांनी एका विचाराने एका दिलाने जो काम करतो त्याच्यामागे नक्की उभे राहा ही विनंती या ठिकाणी करतो. चोपडा तालुक्याचा सर्वांगीण विकास चालू आहे. महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तुम्ही तर चोपड्याचं एस टी स्टँड ज्या ठिकाणी आम्ही जवळपास साडेतीन चार कोटी रुपये दिले आणि चांगलं सुंदर करून घेतलं, महाराष्ट्रामध्ये चोपड्याच्या एस टी स्टँडचा एक नंबर आल्याने पन्नास लाख रुपयाचं बक्षीस घेतलं. ही किमया कोणी केली असेल तर आमदार लता सोनवणेंनी केलं. भगिनींना तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की भविष्यात तुम्ही तुम्हाला दोन घरांना सुखी करायचं, एक आई वडिलांचं, ज्या ठिकाणी आपण सासरवाडीला जाल त्या सासरवाडीचं. तुमच्याकडनं आई वडिलांची खूप अपेक्षा आहे आणि आपल्याला हेच सांगणार आहे की आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, आई वडिलांची सेवा करा, हे सर्वात मोठं काम. आपलं काम काय आहे की रात्रंदिवस आपल्या आई वडील राबराब राबताय, कष्ट करताय, रक्ताचं पाणी करताय, आपल्याला शाळेत पाठवताय, शासन शाळेच्या साऱ्या सुविधा देतंय आणि देत असताना शासन जर आपल्याला विविध योजना देत आहे तर त्याचा फायदा आपण नक्की घेतला पाहिजे आणि आपलं शिक्षण चांगलं करून आपल्या खंबीर पायावर आपण उभं राहिलं पाहिजे. या ठिकाणी आमच्या या भगिनींना नम्रपणे विनंती करतो. तहसीलदार महोदयांनी विविध जे दाखले असतात, मग लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, जातीचा दाखला असेल किंवा रहिवासीचा दाखला असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, हे सारे आपल्याला या ठिकाणी देणार आहेत. आपण शांततेने काढून घ्या, घाई गर्दी करून देतो तुम्ही. आदरणीय अरुणभाई पस्तीस वर्ष पंचवीस वर्ष या राज्याचे राजमंत्री होते. या पंचवीस वर्षात एक ठराविक लोकांच्या पलीकडे कधी गेले का? त्यांनी कामं केले का? आदिवासी गावांमध्ये कधी पोहोचले का? ज्या वेळेला मी आदिवासी गावांचे बॅनर लावतो, कामाचे बॅनर लावतो आणि त्या गावाच्या ठिकाणी वाघाई माताचं नाव आलं, कारंजाचं नाव आलं, घोडाच्या पारचं नाव आलं की पिंपऱ्या पाड्याचं नाव आलं, तर लोक विचारतात खालच्या गावाचे, शहराचे मोठमोठे पुढारी इतर पक्षांचे की ही गावं खरंच आपल्या मतदारसंघात का? अजी गावं यांना माहीत नाही, त्यांचा विकास तुमच्यापर्यंत ते कधी पोहोचवतील हा विचार तुम्हाला करायचा. विकासाबरोबर जायचं का भकासाबरोबर जायचं हे ठरवण्याचा कालखंड आपल्यासमोर उभा आहे. विकास करत असताना आमच्या डोळ्यासमोर सर्वसामान्य माणूस असतो. या सर्वसामान्य माणसाला आपल्याला काय देता येईल, या सर्वसामान्य माणसाचं दुःख हलकं कसं करता येईल, या सर्वसामान्य माणसाला मुख्य प्रवाहात कसं आणता येईल, यासाठी सातत्याने माझं कुटुंब आणि मी प्रयत्न करत असतो. आणि सुदैवाने तुमच्या आशीर्वादाने सांगतो की या कामांमध्ये आम्हाला कुठेही अडचण येत नाही. मागच्या अधिवेशनामध्ये आता चार दिवसापूर्वी अधिवेशन संपलं, बारा तारखेला अधिवेशन संपलं. अधिवेशन संपत असताना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की एकनाथराव शिंदे साहेबांना सांगितलं, साहेब यावल तालुक्यामध्ये काही गावाशे की ज्या गावांना अतिशय पाण्याची भीषण टंचाई असते, डार्क झोन निर्माण झालेले आहेत आणि शेती तिथली उद्ध्वस्त झालेली आहे, माणूस तिथला उद्ध्वस्त होतोय. आपण जर शेळगाव बॅरेजवरनं उपसायला परवानगी दिली तर या वीस गावांचा कायमचा प्रश्न मिटणार आहेत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका शब्दात ते मंजूर केलं आणि मला त्या अतिशय आनंद होतोय की जवळपास सहाशे कोटीचं पाचशे ब्याण्णव कोटी रुपयाचं काम हे आपल्या यावल तालुक्यात मंजूर झालं, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पंचवीस हजार एकर जमिनीला पाणी उपलब्ध होणार आहे सिंचनासाठी, ज्याला चांगल्या पद्धतीने शेती करतात. हे काम करण्याची हिंमत, क्षमता, ताकद कोणामध्ये आहे तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब. शेतकरी कुटुंबात आलेले, शेतीवर मनापासून प्रेम असलेलं, स्वतः प्रत्यक्ष जाऊन शेती करणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि आपण त्यांच्याच गटाचे, त्यामुळे आपण गेल्यानंतर कागद ठेवला की शिंदे साहेब काम करून देता, म्हणून आपल्या या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. या चार महिन्यामध्ये आपल्या या तालुक्यामध्ये आपण जवळपास अकराशे ते बाराशे कोटी रुपयाचे कामं मंजूर करून आणले. तीन रस्ते आणले कॉन्क्रीटचे. जसं मी तुम्हाला बोललो, वैजापूर पासून तर निमगव्हाण पर्यंत तेहतीस कोटीचा रस्ता, तसाच बुधगाव पुलापासून तर खामखेडा पुलापर्यंत म्हणजे सतरा सेंटच्या पुढचा पूल, यासाठी अठ्ठावीस किलोमीटरचा जो रस्ता आहे त्याला दोनशे दहा कोटी रुपये मंजूर झालेले, दोनशे दहा कोटी रुपये मंजूर. तसाच किनगाव पासून तर जळगावपर्यंत हा सुद्धा रस्ता कॉन्क्रिटीकरणचा होणार आहे. ही झाली पाचशे कोटीची कामं आणि सहाशे कोटीची लिफ्ट, याप्रमाणे हे झाले अकराशे कोटीचे कामं आणि शंभर कोटी रुपये बजेटमध्ये आले. प्रताप भाऊ, तुम्हाला मी सातत्याने मागायचो की तुमच्या भागाचे रस्ते द्या. या भागामध्ये सांगताना थोडेसे रस्त्यांची अडचण येत आहे. सोनवणे साहेब बसलेले, आपण तुम्हाला माहिती आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे. डांबरी रस्ता झालेला असला तरी पुन्हा करायचं म्हटलं की त्याला परवानगी लागते. हा डांबरी रस्ता आपला मंजूर आहे संपूर्ण सतरा सेन पासून तर डायरेक्ट देवगड देवझिरीपर्यंत. त्यानंतर पुन्हा निधी जे आलं की पन्नास कोटी साहेब तुम्हाला द्यायचे मतदारसंघात, आमच्याकडे रस्ते शिल्लक नव्हते. विचार केला की आता काय करायचं, अडचण आली, म्हणून या रस्त्याला पुन्हा एक एक मीटर वाइंडिंग करून बावीस कोटी रुपये टाकले. म्हणजे तुमचा हा रस्ता आता पुन्हा काय होईल, चौडा होणार आहे, जेणेकरून ह्या वाहतुकीला सोयीचा होणार आहे. त्याचप्रमाणे मेलाने पासून खाली विष्णापूर पर्यंत हा साडे सतरा कोटीचा रस्ता आपण मंजूर केला. तिकडचे सहा सात गावं जे त्यांना सहज चोपड्याला जाता येईल म्हणून आपण तो रस्ता मंजूर करून घेतला. आणि देवगड देवझिरीच्या पुढचा जो रस्ता यावलपर्यंत त्याला सुद्धा सहा कोटी रुपये आपण परवाच्या बजेटमध्ये मंजूर करून घेतले. एकही रस्ता शिल्लक नाही. उमरटी पासून कृष्णापूरकडे जाणारा रस्ता तो सुद्धा आपण मंजूर करून घेतला. पण काही मी जे म्हटलं तुम्हाला की पाऊस पडल्यानंतर कुत्र्याच्या छत्र्या उगवता. आता पावसाळा असतो, पाऊस कमी जास्त झाला की काही ठिकाणी रस्ते वाहून जातात. आपल्याकडे अचानक आडावद भागामध्ये डायरेक्ट डबल पाऊस झाला आणि एक मोरीवरचा थोडासा भराव वाहून गेला, तर आमच्या इथल्या एका येड्याला झालं जाणवलं की पूर्ण रस्ता पावसात वाहून गेला. अरे बाबा, मोठमोठे रस्ते जे असतात ते थोडेसे वाहतात. तुम्ही टीव्ही रोज बघतात ना. आता समृद्धी महामार्ग एवढा मोठा महामार्ग, एक ठिकाणी थोडंसं काम कच्चं राहिलं असेल, त्यामध्ये काही ठेकेदाराची चूक नसते, शासनाची चूक नसते, आमदाराची चूक राहत नाही. काम करत असताना कुठेतरी कारागिराने कमी जास्त केलं की बगदाड पडतो. त्या.